खरवस बनवण्यासाठी चिकाचा दुधाचा वापर होतो आणि ते फक्त हिवाळ्यातच मिळतं, वर्षभर उपलब्ध होत नाही. तर आज आपण चिकाच्या दुधाचा वापर न करता इन्स्टंट असं वेगळ्या पद्धतीचं खरवस तयार करणार आहोत. Instantkharvas तयार करताना ते वाफवल्यानंतर त्याला भरपूर पाणी सुटतं, घट्ट असं खरवस तयार होत नाही, त्यामुळे त्याच्या हव्या तशा आपल्याला वड्यासुद्धा पाडता येत नाही. आजच्या व्हिडिओमध्ये योग्य पद्धतीने काही टिप्स वापरून घट्टसर असं स्ट्रॉबेरी खरवस आपण बनवणार आहोत. कधी खाल्ली नसेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करा, खूपच टेस्टी हे स्ट्रॉबेरी खरवस लागते. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. स्ट्रॉबेरी खरवस बनवण्यासाठी आपल्याला घट्ट दही लागणार आहे. त्यासाठी एका भांड्यावर मी जाळी ठेवलेली आहे आणि त्याच्यावरून स्वच्छ असा सुती कपडा ठेवलेला आहे. आता अर्धा किलो दही आपल्याला या कपड्यावर काढून घ्यायचं आहे. दह्यातलं एक्स्ट्राचं पाणी न काढता जर तुम्ही हे दही खरवससाठी वापरलं तर खरवस अजिबात तयार होणार नाही, त्याला भरपूर पाणी सुटेल आणि घट्ट असं ते तयार होणार नाही. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे दह्यामधलं एक्स्ट्राचं पाणी आपल्याला अशा पद्धतीने दाबून दाबून काढून घ्यायचं आहे. जितकं शक्य होईल तितकं यातलं पाणी काढून घ्यायचं. ही प्रोसेस तुम्ही अगोदरच करून ठेवली तरीही चालेल, म्हणजे वेळेवर हे घट्ट दही घ्यायचं आणि पटकन हे खरवस तयार करायचं. तर इथं जितकं शक्य होईल तितकं मी दाबून पाणी काढून घेतलेलं आहे आणि एक्स्ट्राचं पाणी सगळं त्या भांड्यामध्ये पडलेलं आहे. आता 2 तासासाठी या चाळणीवर दही अशाच पद्धतीने मी ठेवून देणार आहे कपड्यातच, म्हणजे एक्स्ट्राचं जे काही पाणी असेल ते पूर्णपणे निघून जाईल. 2 तासासाठी चाळणीमध्ये मी दही असंच ठेवून दिलेलं, आता त्यातलं सर्व एक्स्ट्राचं पाणी निघालेलं आहे आणि मस्त घट्ट दही तयार झालेलं आहे. दह्यातलं सर्व पाणी निघून छान मऊ आणि घट्ट असं दही तयार झालेलं आहे. इथे अर्धा किलो दही वापरलेलं म्हणजेच 2 कप दही होतं ते. तर आता पाणी निघाल्यानंतर हे 1 कप तर पूर्ण नक्कीच होईल, कारण आपण 2 कप दही इथे वापरलेलं होतं. तर इथे पूर्ण 1 कप दही तयार झालेलं आहे. आता चाळणीमधून एक्स्ट्राचं जे दह्यातलं पाणी निघालेलं आहे ते चपातीचं पीठ मळण्यासाठी किंवा दहीची कढी वगैरे बनवण्यासाठी वापरू शकता. खरवस बनवायला सुरू करण्याअगोदर आपण ज्या भांड्यामध्ये खरवस वाफवून घेणार आहोत त्याला तुपाने ग्रीस करून घेऊया. तर इथे मी साधारण अर्धा चमचा तूप घातलेला आहे आणि त्याला ब्रशने आता मी पूर्ण भांड्याला तूप लावून घेणार आहे, म्हणजे खरवस अजिबात भांड्याला चिकटणार नाही. आता खरवसचं मिश्रण तयार करायला घेऊया. त्यासाठी तयार केलेलं घट्ट दही एका बाउलमध्ये काढून घेऊया. त्याचबरोबर पाव कप साखर घालूया. आता ही पूर्ण साखर विरघळेपर्यंत आणि दही मस्त स्मूथ होईपर्यंत फेटून घेऊया. आता हे दह्याचखरवस तयार करताना सुद्धा बऱ्याचदा ते परफेक्ट तयार होत नाही, त्याला भरपूर पाणी सुटतं. तर त्यासाठी इथे मी 1 चमचा कॉर्नफ्लॉवर ॲड केलेला आहे. दही थोडं फेटून झाल्यानंतर 1 चमचा मी कॉर्नफ्लॉवर ॲड केलेला आहे. चुकून कॅमेरा ऑन करायचं राहून गेलं त्यामुळे दाखवता आलं नाही. तर तुम्हाला इथे 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घालायचंच आहे, तरच हे खरवस एकदम घट्ट असं तयार होईल, नाहीतर याला पूर्ण पाणी सुटेल आणि घट्ट खरवस तयार होणार नाही.
आणि खरवस घट्ट झालं तरच आपल्याला हव्या तशा त्याच्या वड्या पाडता येतील. आता इथे मी कॉर्नफ्लॉवर आणि साखर घालून छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि स्मूथ असं दही तयार करून घेतलेलं आहे. आता आपण इथे घालूया पाव cup milk powder. Milk powder घातल्यामुळे छान मलईसारखी म्हणजे जी ओरिजिनल खरवसची टेस्ट असते तीच येते. आणि पाव कप स्ट्रॉबेरी क्रश घालूया. स्ट्रॉबेरी क्रशच्या ऐवजी तुम्ही इथे ताज्या स्ट्रॉबेरीज मिक्सरला बारीक वाटून त्याची पेस्ट पाव कप इथे घालू शकता. इथे मी स्ट्रॉबेरी क्रश आणि मिल्क पावडर घातलेली आहे, त्यामध्ये भरपूर साखरेचं प्रमाण असतं आणि त्याचबरोबर मी साखरसुद्धा घातलेली आहे. तर इथे मला जास्त गोड खरवस हवं आहे म्हणून मी घातलेलं आहे. जर तुम्ही इथे स्ट्रॉबेरी क्रश आणि मिल्क पावडरसुद्धा घालताय आणि तुम्हाला मीडियम गोड हवं आहे, खूप जास्त गोड नको आहे, तर इथे तुम्हाला फक्त जी पाव कप साखर घेतलेली आहे त्यातली अर्धीच साखर वापरायची आहे, पूर्ण घालायची नाहीये, तरच परफेक्ट गोड तुम्हाला इथे मिळेल. आणि इथे जर तुम्ही ताज्या स्ट्रॉबेरीची पेस्ट करून घालत असाल तर जे तुम्हाला मिल्क पावडर आणि साखरेचं प्रमाण दिलेलं आहे ते पूर्ण घाला आणि तरी तुम्हाला जर कमी गोड वाटत असेल तर तुमच्या आवडीनुसार थोडीशी साखर तुम्ही इथे ॲड करू शकता. दहीमध्ये सर्व साहित्य मिक्स करून खरवसचं छान स्मूथ मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. आता आपण ते वाफवून घेऊया. त्यासाठी आपण ज्या भांड्याला तुपाने ग्रीस करून घेतलेलं त्यात हे तयार केलेलं खरवसचं मिश्रण ओतून घेऊया. या मिश्रणाचं टेक्स्चर तुम्ही पाहू शकता, अशाच पद्धतीचं असलं पाहिजे, एकदम स्मूथ. आता हे खरवसचं मिश्रण आपण या भांड्यामध्ये चांगलं पसरवून घेऊया, एका लेवलला करून घेऊया सगळ्या बाजूने, म्हणजे हे कुठेही वर खाली असं मिश्रण होणार नाही, सगळ्या बाजूने चांगलं पसरेल. चिकाचं किंवा बिना चिकाचं साधं खरवस आपण नेहमीच बनवत असतो, पण हे स्ट्रॉबेरी खरवस तुम्ही नक्कीच ट्राय करून पहा. इतकं टेस्टी लागतं की तुम्ही पुन्हा पुन्हा बनवून खाल आणि हवं तेव्हा कोणत्याही सीझनला तुम्ही बनवून खाऊ शकता. चिकाच्या दुधाचीही गरज भासत नाही. आता इथे मी साधारण 5 ते 6 वेलची हलक्याशा गरम करून नुसत्या कुटून घेतलेल्या आहेत आणि सालीसकट मी त्या ह्या खरवसच्या मिश्रणाच्या वरून स्प्रिंकल करून घेतलेलं आहे. खरवसचं मिश्रण तयार करायला घेण्या अगोदरच 2 ग्लास पाणी कुकरमध्ये किंवा कोणत्याही कढईमध्ये घालून आपल्याला मंद आचेवर गरम करायला ठेवायचं आहे, म्हणजे मिश्रण तयार होईपर्यंत पाणीसुद्धा गरम होतं. पाण्याला इथे चांगली उकळी आलेली आहे. आता मी कुकरमध्ये एक स्टँड ठेवलेला आहे स्टीलचा आणि त्याच्यावरून हे खरवसचं भांडं ठेवलेलं आहे. खरवसच्या मिश्रणामध्ये वाफेचं पाणी पडू नये त्यासाठी मी वरून एक प्लेट झाकून ठेवलेली आहे. कुकरच्या झाकणावरची सिटी काढून मी इथे कुकरचं झाकण लावून घेणार आहे आणि साधारण 30 मिनिटसाठी हे खरवस वाफवून घेणार आहे. सुरुवातीचे 2 मिनिट आपल्याला गॅसची फ्लेम जास्त ठेवायची आहे आणि 2 मिनिट नंतर पूर्ण वेळ आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. लो फ्लेमवर हे वाफवायचं नाहीये. पूर्ण 30 मिनिट नंतर मी झाकण काढून घेतलेलं आहे आणि सुरीच्या मदतीने चेक करून घ्यायचं. जर सुरीला हे मिश्रण लागत असेल तर हे अजून शिजलेलं नाहीये, पुन्हा ते थोडं 5 मिनिटसाठी वाफवून घ्यायचं. हे खरवस तुम्ही एखाद्या कढईमध्ये सुद्धा वाफवून घेऊ शकता. खरवसच्या पूर्ण कडा पाहू शकता कशा वेगळ्या झालेल्या आहेत आणि एकदम घट्ट खरवस तयार झालेला आहे. आता मी हे कुकरमधून बाहेर काढून खरवस पूर्णपणे थंड करून घेणार आहे आणि थंड करून झाल्यानंतर तुम्ही डायरेक्ट सुद्धा ह्याच्या वड्या पाडू शकता, पण मी ह्याला 10 ते 15 मिनिटसाठी फ्रीजमध्ये थंड व्हायला म्हणजेच सेट व्हायला ठेवणार आहे. तशी गरज नाहीये, कारण परफेक्ट असा हा खरवस तयार झालेला आहे आणि अजिबात याला पाणी सुटलेलं नाहीये, एकदम घट्ट तयार झालेला आहे. तरीसुद्धा मी 10 ते 15 मिनिट फ्रीजमध्ये ठेवून घेणार आहे. तुम्ही डायरेक्ट सुद्धा याच्या वड्या पाडू शकता. तर इथे 15 मिनिट नंतर मी फ्रीजमधून काढून घेतलेलं आहे आणि स्पॅच्युलाच्या मदतीने किंवा सुरीच्या मदतीने आपल्याला याच्या अगोदर कड्या वेगळ्या करून घ्यायच्या आहेत. एका प्लेटमध्ये हे खरवसचं भांडं उलटं करून घेऊया आणि टॅप करून हे खरवस काढून घेऊया. त्यानंतर हे खरवस पूर्णपणे तयार आहे, अगोदरच तयार आहे जेव्हा थंड झालेलं तेव्हा, पण तरी मी फ्रीजमध्ये ठेवून घेतलं. आता तुम्हाला जशा वड्या करायच्या आहेत तशा तुम्ही करू शकता. पाहू शकता किती घट्ट असं हे खरवस तयार झालेलं आहे. अजिबात कुठेही या खरवसला पाणी सुटलेलं नाहीये, एकदम मस्त त्याच्या वड्या तयार होत आहेत. लहान मोठ्या कशाही वड्या तुम्ही करू शकता. साधं खरवस तर तुम्ही नेहमीच खात असता, पण हे स्ट्रॉबेरीचं खरवस जे आहे ते इतकं चविष्ट लागतं की तुम्ही पुन्हा पुन्हा खरवसचं दूध नसेल तरीसुद्धा तुम्ही कधीही बनवून खाऊ शकता आणि एकदा लहान मुलांना सुद्धा दिलात तर ते सुद्धा पुन्हा पुन्हा मागतील, इतका हा चविष्ट लागतो. आणि जी ओरिजिनल खरवसची टेस्ट असते तीच टेस्ट याच्यामध्ये आहे, फक्त हे स्ट्रॉबेरी फ्लेवरमध्ये आहे. नेहमी नेहमी त्याच त्याच चवीचं खरवस खात असाल तर काहीतरी वेगळं म्हणून हे स्ट्रॉबेरी खरवस नक्कीच बनवून पहा. एकदा बनवाल तर पुन्हा पुन्हा खाल, इतकं हे टेस्टी लागतं. तर कशी वाटली आजची ही इन्स्टंट खरवसची रेसिपी? एकदम योग्य पद्धतीने काही टिप्स वापरून आपण ही तयार केलेली आहे आणि परफेक्ट अशी खरवसची वडी तयार झालेली आहे. चिकाचं दूध नसेल तर आपण इन्स्टंट खरवस बनवतो आणि बऱ्याचदा तेही फेल होतं, तर अशाच पद्धतीने ही पूर्ण खरवसची रेसिपी बनवून पहा. अजिबात कुठेही बिघडणार नाही, परफेक्ट असा खरवस तयार होईल. जर तुम्हाला स्ट्रॉबेरी खरवसच्या ऐवजी साधं खरवस बनवायचं असेल तर अशाच पद्धतीने बनवा, फक्त त्यात स्ट्रॉबेरी क्रश ॲड करू नका. आज तयार केलेली ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.